आता महत्त्वाची बातमी पाहूयात. पूजा खेडकरांच्या औंधच्या घरावरती पुणे पोलिसांनी छापा मारलेला आहे. ऑडी गाडीवरती कारवाई करण्यासाठी पोलीस औंधच्या घरी पोहोचलेत. IAS अधिकारी पूजा खेडकरांची नियुक्ती वादामध्ये अडकलेली आहे. पुण्यामध्ये प्रोबेशनरी अधिकारी पूजा खेडकर होते आणि त्यांच्या घरावरती छापा मारण्यात आलेला आहे. पूजा खेडकर यांच्या घरावरती छापा मारण्यात आलेला आहे. औंधच्या घरावरती पुणे पोलिसांनी छापा मारलाय. ऑडी गाडीवरती कारवाई करण्यासाठी पोलीस औंधच्या घरी पोहोचलेले आहेत. IAS अधिकारी पूजा खेडकरांची नियुक्ती वादामध्ये सापडलेली आहे. पुण्यात प्रोबेशनरी अधिकारी म्हणून पूजा खेडकर होते आणि त्यांच्या घरावरती आता छापा मारण्यात आलेला आहे. माझे सहकारी राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल,
खरं म्हणजे पुणे पोलिसांना छापा टाकायचा आहे, पण तो त्यांना टाकू दिला जात नाही. आता हे जे आपण बघतोय ना, ते पुणे पोलिसांचे काही अधिकारी आणि वाहतूक विभागाचे कर्मचारी आहेत, त्यांना या घरामध्ये जायचं आहे. एक नवीनच ड्रामा इथे अनफोल्ड होतोय. हे घर आहे पूजा खेडकरचं, नॅशनल हाऊसिंग सोसायटीमधलं. त्यांना आतमध्ये जायचं आहे, इकडे पोलीस उभा आहेत आणि गेट उघडलं जात नाहीये. मला वाटतं एक अर्धा तास झालं पोलीस इथे येऊन उभारलेले आहेत. हे 3 पोलिसांच्या ड्रेसमधले आणि 2 ट्रॅफिक पोलीस. त्यांना यासाठी आतमध्ये जायचं आहे की आतमध्ये ज्या 5 गाड्या आहेत, ज्यातली एक बातमी आपण शुक्रवारी ब्रेक केली होती की पूजा खेडकरच्या गाडीवरती जी खाजगी मर्सिडीज आहे त्या गाडीवरती जो अंबर दिवा लावलेला होता, तर तो अंबर दिवा त्यांना ताब्यात घ्यायचा आहे. म्हणजे ही बेकायदेशीर कृती आहे. तुम्ही खाजगी गाडीवरती अंबर दिवा लावू शकत नाही किंवा त्याच्यावरती शासकीय उल्लेख करू शकत नाही. तर ही गोष्ट पोलिसांना आपण सकाळपासून हा प्रश्न विचारत होतो पुणे पोलिसांना की तुम्ही जशी सर्वसामान्यावरती कारवाई करता तशी तुम्ही कारवाई करणार आहात का? आणि त्याप्रमाणे आता पुणे पोलीस इथे दाखल झालेले आहेत. या सोसायटीच्या आतमध्ये त्यांना जायचं आहे, पण कुणी इथे गेट उघडत नाहीये पोलिसांसाठी. आपल्याला माहिती आहे की आज सकाळी पूजा ही 2 दिवसानंतर, कारण तिचा जो ट्रान्सफर ऑर्डर आली ज्याच्याबद्दल खूप चर्चा सुरू आहे की जी ट्रान्सफर ऑर्डर आली त्याही वेळेला त्या ऑर्डरमध्ये कुठल्या कारणामुळे पूजाची बदली झालेली आहे त्याचा उल्लेख नाहीये. हे ते घर आहे पूजा खेडकरचं आणि त्या घराच्या आतमध्ये असलेल्या ज्या 4-5 गाड्या आहेत त्यातली एक ती मर्सिडीज आहे. आता ती दिसते का स्क्रीनमध्ये आपण बघूया की ज्याच्यावरती तिला झाकून ठेवलेलं आहे त्या गाडीला. बहुतेक ती पलीकडची जी गाडी आहे त्याच्यावरती तो अंबर दिवा असावा. हे तिचं घर आहे. माझे एक सहकारी तिथले, त्यांच्या कॅमेऱ्यावरती पण कुणीतरी येऊन हात मारला, त्यामुळे आतमध्ये तर कुणाला येऊ दिलं जात नाही. खूप इंटरेस्टिंग गोष्ट आणि कायद्याच्या दृष्टीनं अनेक प्रश्न निर्माण करणारी गोष्ट आहे. मुख्यत्वे 3 गोष्टी पूजाच्या विरोधात जाताना दिसत आहेत. आपल्याला बघायचं की हे जे पुणे पोलीस आहेत त्यांना आतमध्ये कधी एंट्री मिळते. 3 महत्वाच्या गोष्टी आहेत. एक, तिचं डिझॅबिलिटीचं जे प्रमाणपत्र आहे पूजा खेडकर यांचं, ते प्रमाणपत्र हे संशयाच्या वादात आहेत, कारण त्यांना ज्या वेळेला त्यांनी नॅशनल स्पोर्ट्स अथॉरिटीकडे पहिलं पद मिळवलं त्यावेळेचं प्रमाणपत्र आणि नंतरचं पत्र याच्यामध्ये खूप फरक आहे. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे पूजानी जे OBCचं प्रमाणपत्र घेतलं होतं क्रिमिलेयरचं, आणि तिच्या वडिलांनी ज्या पद्धतीनं वंचितची निवडणूक लढत असताना 40 कोटीचं उत्पन्न दाखवलं ते सगळं. पण आता इथे जो ड्रामा सुरू आहे तो फार वेगळा आहे. आता या पोलिसांना एंट्री केव्हा मिळणार आणि त्यानंतर जी कायदेशीर प्रक्रिया असते की ती कायदेशीर प्रक्रियेप्रमाणे पोलीस आतमध्ये जातील आणि तो अंबर दिवा असलेली जी गाडी आहे ती गाडी ताब्यात घेतील आणि त्यानंतर मग पुढची बेकायदेशीर कृती केली म्हणून पूजाच्या विरोधामध्ये कारवाई करणं हे पर्याप्त आहे. कारण पोर्शे प्रकरणानंतर जवळपास 49 लाखाचा दंड पुणे पोलिसांनी साधारणपणे 15,000 लोकांवरती कारवाई, 1.5 लाख लोकांवरती कारवाई करून वसूल केलाय. आता यांना एंट्री मिळत नाहीये, हेही बाहेर उभारलेले आहे आणि त्यांना आतमध्ये जायचंय, ती गाडी बघायची आहे की ज्याच्यावरती अंबर दिवा लावलेला आहे. पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांसाठी, आणि महत्वाची गोष्ट तीच आहे की एका पाठोपाठ एक नवे खुलासे. बरं, NDTVवरती आपण गेल्या आठवड्यात ज्या वेळेला ही पहिल्यांदा बातमी ब्रेक केली की सुहास दिवसे यांनी तो 26 पानाचा अहवाल दिला, मी सातत्यानं त्यांनाही हे प्रश्न विचारतो आहे. व्हॉट्सअप चॅट पण आपण आज रिव्हील केले, त्याही दिवशी रिव्हील केले होते आणि तेव्हापासनं हा प्रश्न विचारला जात होता की इतक्या सगळ्या अनियमितता एका व्यक्तीबद्दल कशा असू शकतात. पूजा खेडकरचे वडील त्या दिवशी आपल्यासोबत लाईव्हला बसायलाही तयार झाले होते, आपण त्यांना सांगितलं होतं. आणि त्यानंतर ज्या एका पाठोपाठ एक घडामोडी बाहेर येत आहेत त्यातनं खूप सारे प्रश्न निर्माण होत आहेत. ऑब्व्हियसली तिचं जे क्रिमिलेयरचं सर्टिफिकेट आहे तो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण 40-45 कोटीचं उत्पन्न पूजा खेडकरच्या वडिलांनी दाखवलेलं आहे. दुसरं आहे ते म्हणजे नॅशनल स्पोर्ट्स अथॉरिटीकडनं तिला जी पहिली अपॉइंटमेंट मिळाली ती आणि UPSCची मिळालेली ती 821ची रँकिंग असलेली व्यक्ती ही महाराष्ट्र केडर मिळवू शकत नाही. आपण पहिल्या दिवशी हा प्रश्न विचारला होता की प्रोबेशनरी ऑफिसरला महाराष्ट्र केडर मिळालं कसं, कारण त्याला स्वजिल्हा कधीच मिळत नाही जोपर्यंत तो व्यक्ती हा शेवटच्या टप्प्यात प्रोबेशनच्या काळात येत नाही. 2 वर्षाचा हा प्रोबेशनचा काळ आहे. इथे मला वाटतं की नवा ड्रामा अनफोल्ड होईल आणि तो ड्रामा हाच असणार आहे की या पोलिसांना पूजाच्या घरामध्ये एंट्री केव्हा मिळते, हेही रस्त्यावरतीच उभारलेले आहेत आणि त्यांना आतमध्ये जायचंय. जे पुन्हा वारंवार आपण सांगायला हवं की ते त्यांना शोधायचंय की यातली जी अंबर दिवा असलेली गाडी आहे ती गाडी कोणाची, कुठली आहे. हे पूजाचं घर आहे, टोलेजंग घर आहे. 8 लाख रुपये उत्पन्न असलेल्या व्यक्तीची अपॉइंटमेंट ही त्या बेसिसवरती झालेली आहे की पूजा ही नॉन क्रिमिलियर आहे, तिला 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे आणि अशा स्थितीमध्ये एवढं मोठं टोलेजंग घर आपण जर तिच्या वडिलाच्या उत्पन्नाचे सोर्स सुद्धा, कारण आता एंट्री केव्हा मिळेल तोपर्यंत बऱ्याच गोष्टी आपल्याकडे पण सांगण्यासारख्या आहेत. तर पूजाच्या वडिलाचं उत्पन्नाच्या जरी आपण आकडे बघितले आणि त्याची जर आता चौकशीच सुरू झाली तर यातनं खूप साऱ्या गोष्टी बाहेर येणार आहेत. एक तर पूजाच्या वडिलाकडं जसं हे आता मोठं घर आहे तसंच त्यांची जी प्रतिज्ञापत्रात असलेली एकूण मालमत्ता आहे ती 40,54,66,085 रुपयाची आहे, ज्याच्यामध्ये बँक खात्यामध्ये भालगाव, पाथर्डी तालुका, नगर, बारामती, उमरोली, पनवेल, नगर इथं जमिनी, सदनिका यांचा समावेश आहे. पत्नींच्या नावे सुद्धा विविध ठिकाणी जमिनी आहेत, पुण्यात जमिनी आहे, मुंबईमध्ये फ्लॅट आहेत, दुकानं आहेत. या सगळ्यांचा आता सगळा लेखाजोखा मांडला जातोय. जे व्हॉट्सअप चॅट रिव्हील केलं गेलं होतं, मगाशी आपण जे सांगितलं, शुक्रवारी पण आपण ते व्हॉट्सअप चॅट दाखवलं होतं. त्या व्हॉट्सअप चॅटमध्ये पण खूप सगळे प्रश्न पूजानी आपल्या सहकार्याला विचारलेले होते. पण आता इथे जे आहे ते पोलिसांना आतमध्ये जायचंय आणि या घरामध्ये पोलिसांना जाऊ दिलं जात नाहीये किंवा पोलीस थांबलेले आहेत बाहेर. ती सगळी कायदेशीर प्रक्रिया होऊन प्रत्यक्षात पोलीस जेव्हा आतमध्ये जातील त्यावेळेला तो अंबर दिवा जो आहे तो अंबर दिवा दिसेल. त्या अंबर दिव्यातली ती जी मर्सिडीज आहे ती गाडी दिसेल. आणि पुन्हा पुन्हा तेच प्रश्न या निमित्ताने जे उपस्थित होत आहेत ते म्हणजे, कारण 2023च्या बॅचचे अनेक ऑफिसर जे आपल्याशी कॉन्टॅक्ट करतायत त्यांना ते असं म्हणतात की हे फक्त हिमनगाचं एक टोक आहे. पूजानी जे प्रमाणपत्र मिळवलं ते प्रमाणपत्र हे बऱ्याच UPSCच्या सेवेत दाखल झालेल्या मंडळीकडे असू शकतात. ती एक मोठी चेन आहे. आणि खरं तर पंतप्रधान कार्यालयाने ज्या वेळेला ही विचारणा केली त्यावेळेला या अनुषंगाने सुद्धा काही प्रश्न विचारले तर ते बघायचे. पोलीस थांबलेले आहेत रस्त्यावरती आणि ह्या नॅशनल हाऊसिंग सोसायटीच्या आतमध्ये त्यांना जायचं आहे, जाऊ दिलं जात नाही. महत्त्वाचे प्रश्न हेच आहेत की पूजानी ज्या पद्धतीनं ते अपंगत्वाचं प्रमाणपत्र मिळवलं, नॉन क्रिमिनलचं प्रमाणपत्र मिळालं, एम्सनी 6 वेळेला विचारलं होतं पण 6 वेळेलाही पूजा आले.
राहुल, मला खरं तर याच संदर्भात प्रश्न पडलेला आहे. आपण जी माहिती आता सांगितलीत की पूजाने कोणकोणते सर्टिफिकेट सादर केलेले आहेत, मग ते उत्पन्नाबाबत असो, जातीबद्दल असो, जर तिने हे सर्टिफिकेट सादर केले तिला कुठून तरी ते दिले गेले असतील, तिने त्यासाठी अर्ज केला असेल आणि त्यावेळेस जे व्हेरिफिकेशन केलं गेलं त्यानंतर तिला हे सर्टिफिकेट्स मिळाले असतील. मग हे व्हेरिफिकेशन करणारे सुद्धा दोषी ठरतात या सगळ्या प्रकरणात.
ही एक मोठी साखळी आहे आणि या आपल्या या बातमीचा इम्पॅक्टच हा असेल की फक्त पूजा खेडकरपर्यंत हे प्रकरण थांबता कामा नये. ती स्वतः डॉक्टर आहे, स्वतः डॉक्टर असलेली व्यक्ती स्वतःची अपंगत्व घेते, मेंटली रिटायर्ड आहे अशा पद्धतीने सांगते, एक पिटिशन पण होते आणि ती पिटिशन तशा पद्धतीचे सर्टिफिकेट्स घेऊन ज्या वेळेला 821चा रँक, ज्यांना UPSCची परीक्षेची तयारी करतात, ज्यांना UPSCचा अभ्यास आहे त्यांना हे माहिती आहे की 821चा रँक असलेली व्यक्ती ही IAS आणि त्यातल्या त्यात स्वतःचं स्वकेडर तर कधीच मिळवू शकत नाही. सो हे एक मोठं फ्रॉड आहे. हे फ्रॉड पूजा खेडकरच्या एका छोट्याशा Suhas Divse यांनी दाखल केलेल्या अहवालातनं जे बाहेर आलं आणि त्यातनं जे उपप्रश्न निर्माण झाले त्यातून खरं तर हे हिमनगाचं एक टोक आहे आणि अनेक गोष्टी त्यातनं बाहेर येतील असं दिसतंय. मुळात हे सर्टिफिकेट मिळालं कसं? क्रिमिलेअरची जी मर्यादा आहे 8 लाखाची, ती पूजानी दिली होती. जर तिच्या वडिलांनी लोकसभेची निवडणूक वंचित बहुजन आघाडीकडनं लढली नसती तर ती महाराष्ट्रालाही कळाली नसती. आणि म्हणून या निमित्ताने जे वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले त्यात फक्त पूजा दोषी आहे का? जसं तू म्हणालीस तसं ज्यांनी याची पडताळणी करायला हवी होती ते दोषी नाही आहेत का? सो एक मोठं रॅकेट जसं नीटमध्ये आपण बघत आहोत की लातूरपासून जळगावपासून तर थेट दिल्लीपर्यंत अनेक सगळ्या गोष्टी येत आहेत, तर तशा त्या गोष्टी दिसत आहेत. काय पोलीस अधिकारी जे आहेत ते बोलायला तयार नाही आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये
तुम्ही आलात की सर, आलात सर, तुम्ही इथं आलात तिथं कशा,
तुम्ही जाणार आहात का आतमध्ये?
ऐका, नाही नाही,
तुम्ही कशासाठी आलात तिकडे? काय
मी आता बोलू शकत नाही, असं बरोबर नाहीये, बोलू शकत नाही मी आता. मी तुम्हाला सांगेल जेव्हा
बरं, एक वेगळा प्रश्न आहे, अंबर दिवा जर असेल तर कारवाई करावी लागते.
तुमचं कारवाईचं काम झालंय का?
मी आता काही बोलू शकणार नाही.
चला, तुमची अडचण लक्षात.
गाडी जेव्हा मी हे करेल, रिटर्न करेल, तेव्हा तुम्हाला सांगेल. गाडी जेव्हा 15-20 मिनिट झाले, मी चेक करतोय.
पठाण साहेब, तुम्ही किती वेळ झाला इथे आहात? चला, पठाण साहेबाची अडचण लक्षात घ्या की त्यांना या ठिकाणी जायचं आहे आतमध्ये, ते जातायत, माध्यमाचे कर्मी पण त्यांच्या बरोबर आहेत. तुम्हाला काम करू दे, त्यांना काम करू द्यायचंय.
सोडत नाही हे खरं आहे का? आतमध्ये जाऊन दिलं जात नाही तुम्हाला?
तुम्हाला अडवलं जातंय,
तुम्हाला आतमध्ये जाऊन दिलं जात नाही हे खरं आहे की नाही?
तसं नाही काही विषय, तसा काही नाहीये. आम्हाला आमचं काम करू द्या, सगळी डिटेल तुम्हाला नंतर आम्ही देऊ.
हा, बरोबर आहे, पण तुम्ही इथे कारवाई करायला आला, तुम्हाला आत दिलं जाऊ देत नाही असं माहिती आहे, ते सत्य आहे का?
घरात कोणी नाही त्यांच्या अडवलेलं नाहीये घरामध्ये, आता कोणी नाहीये.
तुम्हाला अडवलं जातंय का?
अच्छा,
कोणी आलं तर आम्ही आमची रिसर कारवाई करू, ठीक आहे.
काय कारवाई नेमकी, काय नेमकी कारवाई
काय कारवाई
जेव्हा जेव्हा गाडी भेटेल तेव्हा आम्ही सांगू तुम्हाला.
करा? अच्छा, पण आदेश काय आहेत कारवाई करण्याचे?
आता
तुम्हाला अडवलं कोणी? अडवलं कोणी?
मी तुम्हाला काय बोलू शकत नाही.
कारवाई करण्याचे आदेश काय आहेत?
आम्हाला कारवाई करू द्या, त्यानंतर तुम्हाला बोलेल मी काय असेल ते.
कारवाई काय होते? अंबर दिवा असेल तर कारवाई होते काय पठाण साहेब?
तसं आता मी काय बोलू शकत नाही. मला पहिलं गाडी फक्त भेटू द्या मला.
तुम्ही तेवढ्यासाठी तर आलात.
गाडी भेटल्यानंतर मी सर्वांना सगळं कळेल.
तुम्हाला अडवलं कोणी? का अडवलं? अडवण्यात आलं का?
हे बघा,
नाही, त्यांची अडचण पण लक्षात घ्या, त्यांना कुठल्याच प्रश्नाची उत्तरं द्यायची नाहीयेत, त्यांना आतमध्ये प्रवेश दिला जात नाही.
सर सर आतमध्ये प्रवेश प्रवेश दिला जात नाही.
ते 15-20 मिनिटापासून इथं उभारलेले आहेत. अरे सर, आणि नमस्कार,
भेटली नाही का अजून तुम्हाला?
नाही भेटली गाडी, नाही भेटलेली, नाही नाही,
गाडी नाही आहे ना आतमध्ये?
पण काय स्वरूप असतं कारवाईचं?
भेटल्यानंतर कळेल.
बर,
स्वरूप काय असतं नेमकं अंबर दिवा लावण्यामध्ये?
मी आपल्याला सर्व नंतर सांगेल, आता मी काही बोलू शकत नाही.
मग तुम्ही मध्ये तरी जाणार आहात का?
मला 10-15 मिनिट, 15 मिनिटं झाले इथे येऊन.
आपण दंड काही आकारलाय का त्या गाडीवरती? काय आपल्या वाहतूक शाखेकडून?
गाडी जेव्हा माझ्या समोर येईल तेव्हा मी तुम्हाला सगळं सांगेल.
आता गाडी आहे का, कशासाठी आला? नाही, पण आता जी काय ऑडी ती झाकून ठेवण्यात आली.
पठाण साहेब, तुम्हाला मध्ये जायचंय की नाही?
माहीत नाही, काहीच माहीत नाही मला.
मध्ये जायचंय की नाही तुम्हाला?
हा जायचं आहे, आम्ही वेट करतोय, वाट बघतो आम्ही, फक्त वाट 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 बघतो आम्ही.
तुम्ही कुणाला फोन केला आतमध्ये?
कुणाशी बोलणं झालंय का तुमचं? खेडकर कुटुंबियांशी बोलणं झालंय
कब से आए हैं आप?
अरे
का?
आपण बराच काळ तात्काळ थांबलाय,
खेडकर
मुझे
आपण बराच काळ तात्काळ.
थांबलोय बाहेर.
आपको
बराच काळ तात्काळ थांबावं लागलं
झालंय का?
आप मुझे,
आपल्याला. आपल्याला तात्काळ थांबावं लागलं बराच काळ.
अरे मैं ट्रैफिक इंस्पेक्टर हूँ, यहाँ पे मैं गश्त करता हूँ, तो देखने के लिए आया मैं, वो गाड़ी यहाँ पे है क्या, बस.
सर, काय
गाडी अजून आता दरवाजा तिथं बंद आहे, त्यामुळे काही माहीत नाहीये.
दरवाजा नहीं खोल रहे ये लोग, आप काफी देर से खड़े हम देख रहे हैं.
दरवाजा खोलल्यानंतर आम्ही चेक करू गाडीवर भेटली का, याप्रमाणे आम्ही
तुम्हाला बराच वेळ थांबावं लागलं, तात्काळ थांबावं लागलं तुम्हाला.
रीतसर आम्ही कारवाई करू, रीतसर कारवाई करू.
आप काफी देर से खड़े हैं, हम देख रहे हैं.
तुम्हाला तात्काळ
यांची अडचण अशी झालेली आहे की त्यांना आतमध्ये जायचं आहे. 15 मिनिटापासून ते तिथे थांबलेले आहेत. त्यांना हे शोधायचं की ती जी अंबर दिव्याची गाडी आहे ती अंबर दिव्याची गाडी कुठे आहे. 15 मिनिटापासून ते इथे थांबले, त्यांना ऑब्व्हियसली एंट्री मिळत नाहीये. त्यांना हे शोधायचं की जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे पूजाच्या विरोधामध्ये काय कारवाई करता येऊ शकते. पुन्हा एकदा आपण आपल्या प्रेक्षकांसाठी त्या सगळ्या गाड्या आणि पूजाचं हे टोलेजंग असं घर दाखवू की ज्या घरामध्ये नॉन क्रिमिनलची व्यक्ती राहते, जिचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमीच आहे, तर हे ते घर आहे. आणि या घरातनं पूजा राहून नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट घेऊन 821ची रँक घेऊन महाराष्ट्र केडर घेऊन IAS officer म्हणून पुण्यामध्ये आलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता दुसऱ्या जिल्ह्यात या बातमीनंतर आपण जे NDTVने बातमी ब्रेक केली त्याच्यानंतर तिची आता वाशिमला बदली झाली. त्या बदलीची ऑर्डर पण फार इंटरेस्टिंग आहे की पूजाच्या विरोधामध्ये पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी 26 पानाचा एक अहवाल दिला. त्या अहवालाच्या आधारावरती तात्काळ ती बदली झाली, परंतु त्या बदलीमध्ये असं कुठेही मेन्शन केलेलं नाही. खरं म्हणजे याचे सुद्धा पदर हळूहळू उकलले जातील की याच्यामध्ये काही पॉलिटिकली कोणाचा इंटरफेरन्स आहे का, कारण ही चर्चा आहे की पूजाला की जिला स्वतःचा स्वजिल्हा मिळायला नको होता पहिल्याच याच्यामध्ये, कारण ते नियम आहे तो सामान्य GDAचा नियम आहे तो, पण तिला तो मिळाला. आणि मग पुण्याला आल्यानंतर ज्या पद्धतीचे व्हॉट्सअप चॅट रिव्हील झाले त्याच्यातनं सुहास दिवसे यांचा तो अहवाल जो आपण ब्रेक केला आणि मग यातनं ज्या घडामोडी बाहेर येत आहेत ते असं दिसतं आहे की याच्यातनं जे उपप्रश्न निर्माण झालेले आहेत त्यातली एक पहिली कारवाई म्हणजे पुणे पोलिसांनी या पद्धतीची कारवाई करणं, त्याच्या विरोधातले पोलीस वाहतुकीचे जे नियम आहेत ते नियम च्यानुसार त्या कारवाईचं उकल करणं, या सगळ्या प्रश्नांची उकल होणं या निमित्ताने गरजेचं आहे. आणि पुन्हा पुन्हा तेच आहे की 2023च्या पूजाच्या बॅचचे जे अधिकारी जे आपल्याला व्हॉट्सअपवरती अनेक मेसेजेस पाठवत आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की हे हिमनगाचं टोक आहे, ही एक छोटीशी साखळी आहे की जी साखळी उकल करायला हवी. त्या साखळीमध्ये जर पूजाला प्रत्यक्षात पंतप्रधान कार्यालयाची किती इच्छा आहे माहिती नाहीये, पण जर पूजाला त्या अर्थाने चौकशी केली गेली, पूजाच्या कुटुंबाला काही प्रश्न विचारले गेले तर कदाचित UPSCच्या भरतीमध्ये असलेले जे अनेक नवे संदर्भ आहेत ते सुद्धा बाहेर येतील. प्रश्न क्रमांक 1, हे अपंग प्रमाणपत्र मिळालं कसं, ते प्रूव्ह करण्यासाठी 6-6 वेळेला एम्सनी ज्या वेळेला विचारलं त्यानंतर सुद्धा जर पूजा त्या तपासणीला जात नसेल तर तपासणीला न जाणाऱ्या पूजाला अपॉइंटमेंट कशी मिळाली IAS म्हणून, पूजाला थेट पुणे जिल्हा कसा मिळाला, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने आता नंतर बदली झाली त्या बदलीनंतरची काय त्या बदलीसाठीची सुद्धा जी कारणं आहेत ती कारणं सांगितलेली नाही आहेत. आणि पूजाचं एकूणच सगळं, पूजाचं सगळंच एकूण अपॉइंटमेंट आणि नंतरचं जे सगळं प्रकरण आहे ते खूप चर्चेत आहे. आणि त्या चर्चेमध्ये एक धागा हा राजकारणाचा पण आहे की कुठलं असं बळ होतं की ज्या, कारण पूजाचे वडील हे महाराष्ट्र पोल्युशन बोर्डामध्ये नोकरीला होते. आणखीन एक माहिती आहे की पूजाचे चुलते की ज्यांनी नंतर भारतीय जनता पार्टीच्या तालुकाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे, ते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत आणि आता ते वंचित बहुजन आघाडीमध्ये आहेत. पूजाच्या वडिलांनी निवडणूक लढवली, त्या सगळ्या त्यांच्या कागदपत्रातनं आपल्याला कळलं की पूजाची संपत्ती ही जशी 8 लाख रुपये वगैरे सांगितली जाते तशी नाही आहे. आणि पुणे पोलिसांना आतमध्ये जायचंच आहे, पण त्यांना गेली 15 मिनिट ते आतमध्ये गेलेले नाही आहेत, इथेच थांबलेले आहेत. मूळ प्रश्न जो आहे तो या निमित्ताने उपस्थित होतोय तो हाच आहे की जर हे हिमनगाचं एक टोक असेल तर याची उकल व्हायला हवी. जे UPSC करणारे ॲस्पिरंट्स विद्यार्थी आहेत त्यांच्या मनात या प्रकरणानंतर जो काही प्रश्नांचा गुंता पडलेला आहे त्या गुंत्याची उकल व्हायला हवी. याच्यात कुठेतरी जबाबदार व्यक्तीनं पुढे येऊन सांगायला हवं. महाराष्ट्र सरकारनं याबद्दलची फक्त पोलिसांची कारवाई, कारण UPSC सनदी अधिकाऱ्यासंदर्भातल्या कारवाईचे महाराष्ट्र सरकारचे अधिकार हे मर्यादित आहेत हे मान्यच आहे, पण ते शिफारस करू शकतात, ते केंद्राकडे शिफारस करतील आणि त्यानंतर सेवेत यायच्या आधीच पूजाबद्दलचे जे काही प्रश्न असतील त्याची उकल व्हायला हवी. असं व्हायला नको की UPSCचे जे विद्यार्थी ज्यांच्या मनात आपण इतकं सगळं कष्ट करतो, इतका सगळा अभ्यास करतो आणि त्यानंतर बोगस प्रमाणपत्राच्या आधारे अशा पद्धतीनं लोकसेवेत येतात, एम्सनी सांगितल्यानंतर सुद्धा सहा-सहा वेळेला त्या तपासणीला सामोरे जात नाहीत. हे जे प्रश्न आहे त्याची उकल व्हायला हवी.
निश्चित.
पुन्हा एकदा हे पूजाचं ओमदीप घर आणि त्या ओमदीप घरात च्या समोर उभे असलेले पुणे पोलिसांचे पुणे एक छोटीशी तुकडी आपण ज्याला म्हणू की ज्यांना आतमध्ये जायचंय आणि अंबर दिव्याची गाडी बघायची आहे की ज्या गाडीवरती पूजानी लाल दिवा लावलेला होता.
खरंय खरंय. राहुलजी, आपण ह्या सगळ्या प्रकरणावर अधिक लक्ष ठेवणारच आहोत.